हे स्वर्गीय पित्या, दयेचा आणि सत्याचा स्त्रोत असलेल्या प्रभु, आम्ही तुझ्या चरणी नम्रतेने येतो. गरीब, भूकेले, संकटात अडकलेल्या आणि जीवनाच्या बोझ्याखाली दबलेल्या सर्वांसाठी आम्ही प्रार्थना करतो. अंधाराच्या मार्गावर चालणाऱ्यांवर तुझे प्रकाश उजळू दे, त्यांच्या थकलेल्या हृदयानांवर तुझी शांती आणि त्यांच्या तुटलेल्या आत्म्यावर तुझी प्रेमळ स्पर्श असू दे. हे प्रभु येशू, खचलेल्या आत्म्यांना उचलणाऱ्या आणि दुःखितांना सांत्वन देणाऱ्या तारणहार, दुर्बल आणि निराश झालेल्यांकडे दयानजरेने पाह. त्यांच्या जखमा तूच बांध, त्यांच्या भीतींमध्ये धैर्य दे आणि ज्यांच्या जीवनात आशेचा दिवा मावळला आहे त्यांना नव्या प्रकाशाची भेट दे. त्यांच्या वेदनेत तुझे सामर्थ्य प्रकट होऊ दे. पवित्र आत्म्या, एकटेपणाने झगडणाऱ्या आणि सोडून दिल्यासारखे वाटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तुझे सान्निध्य अनुभवू दे. त्यांच्या हृदयात तुझा सांत्वनाचा आवाज ऐकू येऊ दे, ज्यामुळे त्यांना कधीही एकटे नसल्याचे जाणवेल. आमच्यातही करुणा, कोमलता आणि प्रेम वाढव, जेणेकरून आम्ही तुझ्या कृपेची साधने होऊ. अनंतकाळचे देव, दुर्बलांचे बळ आणि निराधारांचे आश्रयस्थान, आम्ही तुझ्या कृपेचे आणि तारणाचे आभार मानतो. आम्हाला न्याय, सेवा आणि दयाळूपणाच्या मार्गात चालव. गरजूंना मदतीचा हात देण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू दे. आमची हृदये तुझ्या प्रेमाने परिपूर्ण होऊ दे आणि आमचे जीवन तुझ्या गौरवाचे प्रतिबिंब ठरो. आमेन.